विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये. यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुताः स्तन्वन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर् गायन्ति यं सामगाः. ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनः यस्यान्तन्न विदुःसुरासुरगणा देवाय तस्मै नमः. नमोऽस्तु अनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोर्बाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीमद्भागवत माहात्म्य अध्याय 5. गोकर्ण त्या धुंधुकारीला म्हणाला, तू कोण आहेस? रात्रीच्या वेळी अशी भयानक रूप का दाखवताय? तुझी अशी दशा कशामुळे झाली? तू प्रेत आहेस, पिशाच्च आहेस का आणि कोणी राक्षस आहेस, हे मला सांग तर खरं. सुत म्हणाले, गोकर्णाने असं विचारल्यावर तो एक सारखा जोरजोराने रडू लागला. त्याला बोलता येत नव्हतं म्हणून त्याने केवळ खुणा केल्या. तेव्हा गोकर्णाने ओंजळीत पाणी घेतलं, ते अभिमंत्रित केलं, त्याच्यावर शिंपडलं. त्यामुळे त्याच्या पापांचं काहीसं परिमार्जन झालं आणि तो बोलू लागला. प्रेत म्हणाला, मी तुझा भाऊ आहे, माझं नाव धुंधुकारी. मी आपल्याच दोषाने माझे विप्रत्व नष्ट केले. माझ्या कुकर्माची गणतीच नाही. मी मोठ्या अज्ञानातच वावरत होतो, म्हणूनच मी लोकांना पीडा दिली. शेवटी वेश्यांनी मला हाल हाल करून मारलं, म्हणूनच मी प्रेतयोनीत येऊन ही दुर्दशा भोगतोय. आता दैववशात माझ्या कर्माचं फळ म्हणून केवळ वायुभक्षण करून जगतोय. बंधो, तू दयेचा सागर आहेस, म्हणून काहीही करून लवकरात लवकर मला या योनीतून सोडव. गोकर्णाने धुंधुकारीचं सर्व बोलणं ऐकलं आणि तो त्याला म्हणाला, गोकर्ण म्हणाला, बंधू, मी तुझ्यासाठी विधीपूर्वक गया क्षेत्रात पिंडदान केलं, तरीसुद्धा तुझी प्रेतयोनीतून मुक्तता कशी झाली नाही, याचंच मला मोठं आश्चर्य वाटतं. गया श्राद्धामुळेही तुझी मुक्ती झाली नसेल तर आता दुसरा कोणताही उपाय नाही. तू आता मला सविस्तरपणे सांग की मी आता काय करू?
प्रेत म्हणाला, शेकडो गया श्राद्ध करूनही माझी मुक्ती होऊ शकणार नाही. तू आता यासाठी दुसरा कोणता तरी उपाय शोधून काढ. प्रेताचं हे म्हणणं ऐकून गोकर्णाला मोठं आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, जर शेकडो गया श्राद्ध करूनही तुझी मुक्ती होणार नसेल तर मग तुझी मुक्ती केवळ अशक्य आहे. हे प्रेता, तू आता निर्भय होऊन आपल्या स्थानावर राहा. मी विचार करून तुझ्या मुक्तीचा दुसरा काहीतरी उपाय असेल तर बघतो. गोकर्णाची आज्ञा घेऊन धुंधुकारी तिथून आपल्या स्थानाकडे निघून गेला. इकडे गोकर्णाने रात्रभर विचार केला, परंतु त्याला काहीही उपाय सुचला नाही. सकाळ झाल्यावर तो आल्याचं पाहून लोक प्रेमाने त्याला भेटायला म्हणून आले. तेव्हा गोकर्णाने रात्री जो प्रकार जसा झाला तसा तो सर्व त्या लोकांना सांगितला. त्यापैकी जे लोक विद्वान, योगनिष्ठ ज्ञानी आणि वेद पारंगत होते त्यांनी अनेक शास्त्र धुंडाळून पाहिली, तरीसुद्धा त्यांना त्या प्रेताच्या मुक्तीचा उपाय सापडला नाही. तेव्हा सर्वांनी असा निश्चय केला की याविषयी सूर्यनारायण भगवान जी आज्ञा करतील तिचंच पालन केलं पाहिजे. म्हणून गोकर्णाने आपल्या तपोबलाने सूर्याची गती थांबवली. त्याने सूर्याची स्तुती केली. भगवन, आपण सर्व जगाचे साक्षी आहात. आपणास नमस्कार असो. कृपा करून धुंधुकारीच्या मुक्तीचा उपाय मला सांगावा. गोकर्णाची ही प्रार्थना ऐकून सूर्यदेव लांबूनच स्पष्ट शब्दात म्हणाले की श्रीमद भागवताने मुक्ती होऊ शकते, म्हणून त्याचं तू पारायण कर. सूर्याचं हे धर्ममय वचन तिथे सर्वांनी ऐकलं. तेव्हा सर्वजण म्हणाले की प्रयत्न करून हेच साधन करा, शिवाय हे साधन अतिशय सोपं आहे. म्हणून गोकर्णानेही त्याप्रमाणे निश्चय करून कथा सप्ताह वाचनासाठी तो तयार झाला. शेजारच्या प्रांतातून आणि खेड्यापाड्यातून अनेक लोक कथा ऐकायला तिथे आले. पुष्कळ.